अमरावती जिल्ह्यात कोऑपरेटिव्ह बँकेच्या क्षेत्रात आपली विशेष ओळख निर्माण करणाऱ्या अभिनंदन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने 14 जानेवारीला मकर संक्रांत निमित्त आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अभिनंदन कोऑपरेटिव्ह बँक सहकार भूषण व सहकार निष्ठा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, असे प्रतिपादन आमदार सुलभा संजय खोडके यांनी मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू व विविध कार्यक्रमाचे आयोजन प्रसंगी उपस्थितांना संबोधून केले. या कार्यक्रमात अनेक समाज उपयोगी शिबिराचे आयोजन करून अनेकांनी शिबिराचा लाभ घेतला.
14 जानेवारीला कोऑपरेटिव्ह बँक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक वतीने मकर संक्रांत उत्सवनिमित्त शेगाव नाका येथील व्हीनस प्लाझा येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार सुलभा खोडके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे, दंतचिकित्सक doctor Syed Abrar, doctor Rizwan Akhai, doctor Vivek Kolhe, doctor Nikhil Jain, doctor Sakshi Chordiya, Abhinandan पेंढारीसह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले.
चेतसोऽस्म्यं कृतेदं यत् प्रत्येत न प्रत्येत चात्मनि यद्विद्यादात्मनो माया यथा भासो यथात्मा यथा मध्यभूतानि भूतेषु च वचेषु प्रविष्टानि प्रयोंस्यासापि वत्पुत्रस्नेहनुता सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्.
या कार्यक्रमात कार्यक्रमाचे संयोजक अभिनंदन पेंढारी यांचा आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
व्हावी यासाठी आपण त्यांचंही शिबिर घेतलं होतं. विशेषतः आईच्या दुधाची बँक ही कल्पना एक नवीन होती, लोकांना माहिती नव्हती की जी बाळंतीण बाई जन्म देऊन मरण पावते आणि त्या मुलाला दूध देऊ शकत नाही, अशा मुलांसाठी एक दुधाची बँक आपल्या अमरावतीत चालू आहे. त्याची माहिती आपण इथं दिली होती सगळ्यांना. त्याच्यानंतर लसीकरण, रुबेला लसीकरण, हिमोग्लोबिन तपासणी व मार्गदर्शन, सुदृढ पालक स्पर्धा घेतली होती. जे सुदृढ लोक आहेत, बालक आहेत, त्यांना सजवून आणून दागदागिने घालून त्यांची लूट केली आणि त्यांचा स्पर्धा घेतली, फर्स्ट, सेकंड, थर्ड.
मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने सामाजिक संपर्क प्रियतेचा अभिनव आविष्कार अभिनंदन बँक जोपासत असल्याचे मनोगत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलेत.
अभिनंदन भाऊनी सांगितलं, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पण खरंच अभिनंदन भाऊ आपल्या बँकेतले सर्व डायरेक्टर, अध्यक्षापासून तर सर्व संचालक सगळे गोड बोलतात, म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये एक नंबरची बँक आहे.
आणि त्यांचं नाव अभिनंदन आणि अभिनंदन भाऊच या ठिकाणी कार्यक्रम ठेवतात. म्हणून अभिनंदन भाऊंना म्हटलं का तुमचं अभिनंदन करावं, तुमचं नावातच अभिनंदन आहे. असे आमचे अभिनंदन भाऊ पुढारी या बँकेच्या शाखेचं नेहमीच काम करतात. असे सर्व संचालक. खऱ्या अर्थानं बँक हा व्यवसाय आहे आणि बँकेच्या व्यवसायामध्ये इतकी कॉम्पिटिशन आलेली आहे की आज या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की ई सर्व्हिसपासून म्हणजे बँकिंगचे व्यवहार आपण घरात बसूनसुद्धा करू शकतो. आणि व्यवहारामध्ये किती आपली आपण म्हणजे आपल्याला आवश्यकता आहे पैशांची आणि किती पैसे आपल्याला डिपॉझिट करायचा, त्याचं व्याजदर किती. आपण आता मोबाईल उघड करतात आणि तुमचा जो NPA तो 0.0.5वर येतो, आमचा 10च्या वरच राहतो. RBI आम्हाला सांगते तुम्ही 10च्या आत आणा, तर आम्ही आणू शकत नाही, कारण आमची आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी आम्हाला कारणीभूत असतो, व्यवहार आमचे राहत नाही. आणि शेवटी नोकरी करणारा असो की शेतकरी असो, त्या ठिकाणी तो व्यवहार करत असताना 31 मार्चपर्यंत पैसे भरू शकत नाही, एप्रिलमध्ये तो भरू शकतो शेतकरी असेल तर, किंवा नोकरी करणारा असेल तर त्याचेसुद्धा काही प्रॉब्लेम असतात. परंतु तुम्ही सगळे व्यापारी असल्यामुळे तुमचा व्यवहार इतका प्रॉम्प्ट असतो. मी सुद्धा या ठिकाणी अध्यक्षांना सुद्धा सांगितलं की तुमच्या 31 मार्चपर्यंत तुम्ही भरता, 1 एप्रिलपासून कर्ज करता, ते आम्हाला आमच्या लोकांना जमत नाही, कारण शेवटी व्यवहारामध्ये कुठेतरी तो पैशाचा बजेट बसत नाही, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने होते. परंतु तुमची बँक महाराष्ट्र अध्यक्ष अर्बन बँक फेडरेशनची मी अध्यक्ष असताना त्या ठिकाणी सुद्धा आपल्या बँकेचा सत्कार करण्याचा मला योग आला होता. आणि सगळ्यांनी म्हटलं आपल्या अमरावतीची अभिनंदन बँक इतकी चांगलं काम करते, म्हटलं प्रश्नच नाही, तिथले संचालकच एवढे जबरदस्त आहे, त्याचे कस्टमरसुद्धा तेवढे चांगले आहे आणि त्या माध्यमातून हा व्यवहार होतो. त्याबद्दल खरंच मी अभिनंदन बँकेचं मनापासून अभिनंदन करते. आणि त्यासोबतच कारण शेवटी आपण बँक व्यवहार करत असताना आणि त्यासोबतच लोकांच्या ज्या काही प्रश्न आहेत, त्या काही अडचणी आहेत, ते समाजकार्याच्या माध्यमातून आपण केल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. अनेक आरोग्याच्या तपासण्या या ठिकाणी नामांकित डॉक्टर अब्रार दात म्हटलं की अमरावती, मला माहीत नव्हतं डॉक्टर अब्रार साहेबांची माझी ओळख नव्हतं, ऐकलं होतं, पण डॉक्टर अब्रार साहेबांचं जेव्हा मी कुठल्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या नर्स दात थोडासा जरी दुखला की डॉक्टर अब्रारांना सांगा, ते लगेच औषध देतात, बसतो. मी अनुभव नाही घेतला, पण लोकांचे अनुभव असे आहेत की त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्यासोबत असणारे सगळे डॉक्टर्स नामांकित आहेत, चांगले डॉक्टर्स आहेत. कारण शेवटी आता मला असं वाटतं जीवन जगण्यासोबत आरोग्य हे लक्षात ठेवणं आवश्यक झालेलं आहे, कारण कोणाला कुठलाही भरोसा नाही आहे, कुठला आजार केव्हा होईल, कुठल्या क्षणात होईल. जेपर्यंत आपण शेवटच्या स्टेपपर्यंत जात नाही तेपर्यंत आपल्याला माहीत होत नाही आणि त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी, कारण आर्थिक व्यवहार, आर्थिक आपलं सक्षमीकरण हे गरजेचं आहे, पण त्यासोबतच आरोग्यसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाने आता 50 वर्षानंतरच, आतापर्यंत होतं की 60 नंतर आपलं आरोग्य तपासलं पाहिजे, परंतु आता असं झालं की 50 नंतर प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, आपली तपासणी केली पाहिजे. औषध घेणं न घेणं हा नंतरचा भाग, पण आरोग्याचे हे थोडे थोडे, कारण आज आपण बघतो थोडासा आजार असतो तो आपण अंगावर काढतो, मग 15 दिवस 3 दिवस म्हणजे 30 दिवस आपण आजाराचं ते औषध घेतो, परंतु तो शेवटी इतका स्टेपला जातो की तो आपल्या हातात राहत नाही आणि त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात.
कौटुंबिक प्रश्न.
या कार्यक्रमात स्वर्गीय डॉक्टर महेंद्र भन्साली यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दंत शिबिर, नाडी परीक्षण व इतर रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.